नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका तुफान गाजली. गेली 5 वर्षे प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या या मालिकेने गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस प्रेक्षकांचा निरोप घेतला. मालिका संपली असली तरीही या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. अशातच प्रेक्षकांची लाडकी अरुंधती पुन्हा एकदा त्यांच्या भेटीला येणार आहे. सध्या आई आणि बाबा रिटायर होत आहे. या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. या मालिकेत स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाची धमाकूळ सुरू आहे. या दोघांच्या लग्नात अरुंधती खास हजेरी लावणार आहे. लवकरच हा भाग प्रसारित होईल. दरम्यान या भूमिकेबद्दल मधुराणी म्हणाली, पुन्हा एकदा अरुंधती साकारायला मिळते याचा अतिशय आनंद होत आहे. साधारण 1.5 महिन्यापूर्वी आमच्या मालिकेने निरोप घेतला. प्रेक्षकांप्रमाणे मी देखील अरुंधतीला खूप मिस करत होते. सेटवरची लगबग, हाताखाली स्क्रिप्ट, कॅमेरा या सगळ्या गोष्टी खूप दिवसानंतर अनुभवायला मिळत आहे. अरुंधती पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून तिचे चाहते देखील आतुरतेने तिची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, आपण अरुंधतीला पुन्हा एकदा पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.